नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मंत्रिपद सोडा, धनंजय मुंडे यांची थेट आमदारकी रद्द होणार. मुंबई, आदेश न्यूज नेटवर्क. बातमी आहे मुंबईमधून. एक खळबळजनक बातमी आपल्यासमोर येते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आरोपी विरुद्ध आक्रमक भूमिका घेतली आहे. दमानिया यांनी या प्रकरणातील चौकशीसाठी सतत पाठपुरावा केला आहे. वाल्मिक कराडमुळे मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहेत, पण आता धनंजय मुंडे यांची थेट आमदारकी रद्द होण्याची शक्यता आहे. रश्मी शुक्ला यांची भेट घेतली, त्यानंतर अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. कराड यांच्यावर गंभीर आरोप केलेले असताना त्या मानणाऱ्या धनंजय मुंडे यांच्या Venkateshwara industries services, turtles logistic limited, Jagatmitra sugar या कंपन्या आहेत. त्या कंपन्यांमध्ये धनंजय मुंडे, जयश्री मुंडे, वाल्मिक कराड हे भागीदार आहेत. अशा कंपन्यांना महाजनको कंत्राट कसं काय देऊ शकतं? महाजनकोकडून धनंजय मुंडे यांच्या कंपनीला थेट फायदा झालेला आहे का? आमदार खासदार अशा प्रकारे त्यांच्या कंपनीसाठी कोणत्याही फायदा मिळवत असतील तर ते लाभाचे पद या नियमाचे उल्लंघन ठरते. त्यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपद सोडा आणि त्यांची आमदारकीसुद्धा रद्द करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत आमदारकी रद्द करण्याची मागणी केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून धनंजय मुंडे यांच्या कंपनीची चौकशी करण्यात यावी मागणी करणार असल्याचं त्या म्हणाल्या आहेत. जगतमित्र शुगर मिल कंपनीसाठी बासष्ट कोटींचा कर्ज त्यांना कोणत्या निकषावर देण्यात आलं असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केला आहे. तसेच संतोष देशमुख प्रकरणात आरोपी आणि पोलिसांचे संबंध आहेत, ते मोडून काढायचे आहेत तर त्यांना मुंबईत अथर्व रोड तुरुंगात टाकलं जावं अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. एकंदरीत त्यामुळे धनंजय मुंडे आणि ते अडचणीत आले आहेत. वाल्मिक कराड यांच्यासह सहा आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळाल्याने सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कसला दगडाचा न्याय देणार, ते भ्रष्टाचारात गुंतले आहेत, भ्रष्टाचारात बुडालेले आहेत असंही त्या म्हणाल्या आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.